सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road परिसरातील जय भवानी रोड वृंदावन कॉलनी येथे बिबट्याने पुन्हा आपली दहशत निर्माण करीत भरदिवसा एका श्वानाला आपले भक्ष्य केल्याची घटना घडली आहे. या घटनेने वृंदावन कॉलनी परिसरात स्थानिक नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. जय भवानी रोड भाग हा गांधीनगर एअरफोर्स जवळ असल्याने एअरफोर्समधील बहुतेक भागात लहान मोठी वृक्ष आहेत. त्यामुळे येथे बिबट्या, विषारी साप व इतर प्राण्यांचे नेहमीच वास्तव्य असते. गांधीनगर एअरफोर्सने बांधलेल्या सुरक्षा भिंतीची उंची देखील कमी असून ठिकठिकाणी या प्राण्यांना येण्या-जाण्यासाठी वाट मिळते. भक्ष्याच्या शोधासाठी बिबटे नेहमीच लोकवस्तीत शिकार करण्यासाठी येतात. गेल्या महिन्यापूर्वी याच ठिकाणी पायी जाणाऱ्या एका व्यक्तीवर बिबट्याने हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले होते. समाजसेविका योगिता किरण गायकवाड, मनसेचे शहर संघटक नितीन पंडित व स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊन सुरक्षा भिंती वाढवण्याची व दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. परंतु अद्याप सुरक्षतेच्या दृष्टीने कुठलीही उपाययोजना न झाल्याने बिबट्याची दहशत या परिसरात कायमच आहे. वृंदावन कॉलनी येथील सर्वेश संकुल अपार्टमेंट येथे एका श्वानाला दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान बिबट्याने आपले भक्ष्य केले आहे. दिनांक 28 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान स्थानिक नागरिकांनी एकत्र जमत वनविभागाला तात्काळ सदर ठिकाणी पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली आहे.
आज जय भवानी रोड येथे कदम डेअरीच्या पाठीमागे सोसायटी आहे. वृंदावन सोसायटीच्या जवळ बिबट्याचा वावर दिसण्यात आलेला आहे आणि तो पण बिबट्याचा वावर दुपारी 4 वाजता असल्याने इथे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण झालेलं आहे आणि बिबट्या भर वस्तीमध्ये आलेला आहे. इथे जवळजवळ 100 नागरिकांची वस्ती आहे. लहान लहान मुलं खेळत असतात. जर दुपारी 4 वाजता बिबट्या येत असेल तर हे भीतीचं वातावरण जास्त झालेलं आहे. तसेच इथल्या नागरिकांनी मागणी पण केलेली आहे की इथे पिंजरा लावण्यात यावा. वन अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार देऊनही या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे आणि आर्मी एरिया सेंटर एरिया जवळ असल्यामुळे त्याला येण्यास सोयीस्कर झालेलं आहे आणि इथे जे भटके कुत्रे आहेत ते त्याचं खाद्य आहे. तर महापालिकेने भटक्या कुत्र्यांचाही बंदोबस्त करण्यात यावा, कारण मुलांना अतिशय बाहेर निघता येत नाहीये, खेळण्यास बाहेर पडता येत नाही. मुलं ट्युशनला जातात, शाळेत जातात, महिला वर्गामध्ये सुद्धा दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तसेच इथे महापालिकेच्या हद्दीमध्ये जे झाडे झुडपे वाढलेली आहे ते मोठ्या प्रमाणात जंगल झालेले आहे. त्यामुळे बिबट्याला लपण्यासाठी जागा मोठी झालेली आहे, अडगळ मोठी झाली आहे. तर महापालिकेने ह्या गोष्टीकडे पण लक्ष द्यावे. कारण किमान महापालिकेने त्यांच्या हद्दीत असलेली जागा ही साफसफाई करण्यात यावी, ज्याने बिबट्याला लपण्यासाठी कुठलीही जागा शिल्लक राहणार नाही.
इतर दुसरं, आम्ही आर्मी एरियामध्ये कर्नल यांना निवेदन दिलेलंच आहे. यानंतर आम्ही पाठपुरावा करूच की त्यांनी लवकर सुरक्षा भिंत आहेत त्यावर जाळी बसवण्यात यावी, ज्याने बिबट्या इकडे येण्यास थोडा मार्ग बंद होईल त्याचा. याकडे पण आर्मीनी लक्ष द्यावा अशी आमची विनंती आहे. सर्व महापालिकेच्या तसेच आर्मी एरियाच्या आणि नागरिकांच्या वतीने आम्ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<clears throat> वृंदावन कॉलनी सर्वेश पार्क इथे जे आर्टिलरी सेंटर लगत इथे जी सोसायटी आहे, ते आत्ताच आम्हाला कळालं की काल दुपारी 4 वाजता बिबट्याने कुत्र्याचा भक्ष केला. आणि ह्या घटना काही नवीन नाही, ह्या घटना वारंवार होत आहे. ठीक आहे, आता ही घटना झाली आहे, पण प्रशासनाला आमची मागणी आहे आणि जबाब आहे, म्हणजे सवाल आहे की तुम्ही लहान मुलगा घेऊन जायची वाट बघतायत का? का उद्या कोणी इसम घेऊन जाणार आहे याची वाट बघतायत का? का मोठी जीवितहानी होईल याची वाट बघतायत का? आणि हे काय चालू आहे हे त्यांनाच माहिती आहे. आम्ही किती वेळा निवेदनं दिले आहेत, किती वेळा आम्ही पिंजऱ्याची मागणी केली आहे, परंतु आमच्या मागणीकडे दुर्लक्ष होत आहे. आणि आज आम्ही मागणी करतोय की तुम्ही पिंजरा लावा, पिंजरा लावा म्हणजे लावा म्हणजे वाढवा, पिंजरे वाढवा, एक पिंजऱ्याने काही होत नाही. ते आम्हाला सारखे म्हणताय की शासनाकडनं परमिशन नाही आहे, एकच पिंजऱ्याची परमिशन आहे. ते आम्हाला त्याची देणं घेणंच नाहीये. इथं जीव जात आहे लोकांचे, म्हणजे जाऊ शकतात. आता जर कुत्रं गेलंय तर उद्या लहान मुलंही जाऊ शकतात. म्हणून आमची मागणी आहे की पिंजरा लावा, पिंजरे वाढवा, 2 दिवसात पिंजरा लावा म्हणजे लावा. नाही लावला तर आम्ही नागरिकांसह इथे आंदोलनाला इथे आम्ही आंदोलन करू किंवा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू किंवा उपोषणाला बसू, पण लवकरात लवकर पिंजरे लावा ही आमची मागणी. धमकीवाजा इशारा जे समजा ते समजा.
डिपार्टमेंटमधून सगळे नागरिक एका ठिकाणी जमलो. आमच्या इथे बिबट्याने एका कुत्र्याला पकडून नेलेलं आहे. तर लहान मुलं आमचे रोज संध्याकाळी खेळायला येतात, ट्युशनला जातात, शाळेत जातात, तर आम्हाला मुलांना खाली सोडता येत नाही. तर आमचं वन विभागाला एकच आव्हान आहे की तुम्ही आमच्या पाठीमागे जी आर्मीची भिंत आहे ती तुम्ही थोडी वाढवून द्यावी किंवा लवकरात लवकर पिंजरा लावून तुम्ही बिबट्याला पकडण्याचा बंदोबस्त करावा. मागे देखील पिंजरे लावण्यात आले, पण त्याचा काही एक उपयोग झाला नाही. तर आम्ही सगळ्यांना महानगरपालिकेला, वन विभागाला एकच आव्हान करू इच्छितो की तुम्ही आर्मी एरियाने ती भिंत वरती थोडी वाढवून घ्यावी आणि आमच्याकडे आमची दखल घ्यावी लवकरात लवकर.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.